कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी हे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज गणेश जयंती आहे. आपल्या सोसायटीतलं जे गणेश मंदिर आहे त्याचा स्थापना दिवस आहे. त्या दिवशी 13 वर्षापूर्वी 2012मध्ये आपण स्थापना केलेली गणेश मंदिराची. तर उत्सव होता पण थोड्या प्रमाणात होता. मुलांचे एक्झाम्स वगैरे चालू आहेत, त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाकीच्या व्हिडिओज पण बघा, तुम्हाला आवडतील. तर आता आरती सुरुवात झाली आहे, आपण आता आरतीला जाऊया आणि ओव्हरऑल सगळेजण जमणार आहेत आरतीमध्ये, तर ते दृश्य बघूया.
माता तुझ नाही चारे जमले परंतु प्रभू काही साये करता पडलो प्रवाही तेथे बाप्पा रागी पाऊस नवलाई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदी तारक संजीवनी. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदाशा क्लेशापासून जोडी तोडी वादाशा अंबे तुझ वाचूने तुझ आशा हर हर कल्याण पदपंकज गणेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदी तारक संजीवनी. जय देवी जय देवी युगे 28 विटवरी उभा वामांगे रखुमाई दिव्य शोभा पुंडरीकाची भेटी परब्रह्मानी चरणी वाहे देवा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळ गळा कर ठेवणे कंठी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर मिचळे भेटी करुणा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. सुवर्णाचे कपडे गळा नाही रखुमाई राणी सकळा ओवाळी तो राजा मुखवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाली, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाली. विष्णुदास नामा, विष्णू नामा जीवे भावे वाळे जीवे वाळे. विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भावा तुझी काया, कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी हे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया, हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. साधू संत म्हणू वेदाला माझा, वेदाला माझा, आरती ज्ञानराजा. प्रकट बोले विश्व ब्रह्माची केले राम जन राम जनार्दने. पाय मस्तके ठेवले, मस्तके ठेवले, आरती ज्ञानराजा.
सब सुर आहेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे.
Krishna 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 Hare Hare, Morya Hare Bappa Morya Hare.
तर अशा प्रकारे छान असा कार्यक्रम झाला आणि थोडक्यात होता. या आधीचे काही वर्ष आपण खूप चांगला थाटामाटात साजरा केलेला, पण यावेळेला काही कारणामुळे आपण हा एकदम कमी स्वरूपात पण साजरा केलेला आहे. तर I hope पुढच्या वेळेला आपण यापेक्षा चांगलं याचं उत्सवाचं स्वरूप आणू. तुम्ही कधी आलात विरारमध्ये आणि जर या मंदिराला भेट द्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही येऊ शकता. कामानवाला नगर हे माहिती आहे लोकांना, तर तुम्ही इथे येऊन या तरुण अष्टभुजा गणेश मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकता. तर म्हणजे आजच्या भागात एवढंच, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.